जय शिवराय. आता आपण चाललो डुबेर किल्ल्यावरती आणि ह्या पिकअप मध्ये आपण आज चाललो होतो आणि बघू शकतात हा निसर्गरम्य वरती फांद्या वाचवत आहे आमचे मित्रमंडळी. <laughs> हे कसे पकडलेले दोघांनी, मागचा खतरो के खिलाडी. हा भारी आजचा ट्रेक होणार आहे. हे बघा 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 कशा हे करताय. आणि तो आमचा डुबेर किल्ला, तिकडे जाणार आहोत आपण. ते वरती सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे, वरती शिवलिंग आहे, परत वरती एक आपला पाण्याचा टाका आहे, आपण ते बघणार आहोत. आणि आज ह्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने आज किल्ल्यावर आपण सर करणार आहोत. हे कसे पकडून आरो कसे पकडलेले बघा त्यांनी. आमचा ड्रायव्हर काही ऐकत नाहीये. ओ ड्रायव्हर काका हळू घ्या की. ड्रायव्हर काका आम्हाला आदळत आपटत घेऊन चाललेले आहेत. हा तिकडे आमचा डुबेर किल्ला. हळू बाबा हळू घ्या. तो आपला डुबेर किल्ला, तिकडे तिकडे जाणार आहोत आपण आता. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला तर आपण तिकडे जाऊ, बघू. आज आपण या गाडीमध्ये आलो होतो आणि ह्या गाडीचे चालक मालक बघा हा आहे, यांनी आपल्याला आदळत आपटत आणले. कसं हो साहेब, कसा गाडी हळू चालवा की. आमचे नितीन भाऊ घाबरले होते. नितीन सांग सांगडे भाऊ हळू चालवा गाडी. आणि ह्या खंडेराव प्रसन्न गाडीत आपण आलो होतो बघा. आणि हा इथे बघू डुबेरगडचा हा पायथा आहे,
आणि ते मंदिर आहे.
ते मंदिर आहे. आणि इकडे तिकडे चला आपण बघू माहिती पुढे. इथे एक छोटंसं पिंपळा झाडाखाली छोटीशी मूर्ती आहे काय. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला इथे मारुतीरायाची एक मूर्ती दिसते. मारुती महाराज के हर हर जय श्रीराम हर. हे बघ इथे मारुतीरायाची मूर्ती आहे. आणि असं छोटीशी हे इकडे पण एक दगडी शिळा आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत शिवमंदिरात. आणि हे इथे संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचा इथे आश्रम आहे मागे. आणि तिथे खाली हे आपलं एक शिव मंदिर आहे. चला आपण नागेश नागेश्वर शिव मंदिरात आपल्याला आता भागू घेऊन जाणार आहेत त्या शिव मंदिरात.
त्या शिव मंदिरात जाऊया.
चल भाग भाग्यश्री ते आपल्याला माहिती सांगणार आहेत. हा आता भाग्यश्री आपल्याला माहिती सांगणार आहे त्याला. हा हे काय आहे?
नंदी आहे.
हा महादेवांचा वाहन नंदी. बघू शकता किती छान मूर्ती आहे. भाग्यश्री दर्शन घेत आहे. आणि आता चला आपण पुढे जाऊ. आज आपल्यासोबत नवीन ट्रेकर आलेले आहेत भाग्यश्री.
हे कासव आहे.
हा कासू आपला. आणि हे घंटा वाजवताना आमची भाग्यश्री. हर हर. आहे नागेश्वर शिव मंदिर आहे, मस्त मोठं शिवलिंग आहे. हर हर. हे त्रिशूळ बघू शकता, शिव शिवशंकराची ही पिंड इकडे त्यांची मूर्ती आणि एक मागे महादेव पार्वती गणपती कार्तिक स्वामीचे इथे बघू शकता. मंदिराच्या ह्या मागच्या बाजूला जनार्दन स्वामीचे ते पादुका, त्यांचे ते ते आपले एक फोटो पण आहे आणि हा त्यांचा आश्रम आहे. आपण बघू शकता मागे इकडे गाय गाय वगैरे वासरं वगैरे चरताना आणि मागे हे जंगल आहे थोडं.
मागे आणि तो वरचा दुबेगड आहे.
वरती आपल्याला ज्या गड आज सर करणार आहोत तो आपला डुबेरगड वरती आहे. चला आपण तो आज वरती काय काय अवशेष आहे ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण शिव आपण नागेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आणि तो आश्रम बघितल्यानंतर ह्या आपल्या गडाच्या पायथ्याशीच आपले सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. जुनी मूर्ती आहे, तिथे पायरीवरच आहे मंदिर स्थापन केलेलं आहे, बघू शकतात. चला तर आपण आता वरती जाऊ. आणि वरती हे बघा इकडे आमचे छोटे ट्रेकर आज आलेले आहेत. काव्या, काव्या इकडे बघ बा, कसे छान छान. आणि आपण बा पायरी मार्ग.
नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार करा,
नमस्कार, हर हर
असं नमस्कार कर.
नमस्कार कर, राम राम, जय हरी. काका काय बोलते तिला समजत नाही आहे आणि ती बघते आहे, पण तिला जायचे आज गडावर. चला ट्रेकर. हा पुढे आल्यानंतर आपला असा हा पायरी मार्ग लागतो. आपण पायरी मार्गाने वरती जाऊ शकतात. चाही व्यवस्थित रस्ता आहे. हा पायरी मार्गाने आपण गडावर चाललो. पंधरा ते वीस मिनिटात आपण गड सर करू शकतो. मित्रांनो, तिकडून आपलं ते कोणतं गाव आहे तुमचं?
वडगाव.
वडगावातून पण येऊ शकतो ह्या मार्ग इकडून असंच पाऊल वाटे ना.
पाऊल पाऊल वाटे, पाऊल वाटे.
आणि ह्या पाऊल वाटे हा तर बघू शकता तिकडे समृद्धी महामार्ग, मुंबई नागपूर हायवे. चला तर आपण आता आपल्या पायरी मार्गाने वरती जाणार आहोत. आणि वरती हा डुबेरगड. हा इथे हे काय काय याचे सबस्टेशन आहे कशाचं?
स्टेशन आहे. पवन पवन चक्क्या जर लागलंय ना, त्याच्यातून वीज निर्मिती झाली इथं एक एक हे करून इथून पुढे सप्लाय केलेला आहे त्याचा लाईटचा.
हा हा पवन चक्क्यावरती लागलेलं आहे ते. ह्या प मित्रांनो, आपले मित्र सांगले सांगतात की जे वरती पवन चक्क्या लागलेल्या आहे डोंगरावरती, त्या डोंगरावरती पवन चक्क्याच्या द्वारे जी वीज निर्मिती केली जाते ती वीज निर्मिती इथे जमा होते आणि याच्याद्वारे नगरपर्यंत, नगर जे आसपासच्या परिसरात अशापर्यंत याची लाईट आपल्याला उपयोगात आणलेली आहेत.
नगर नगर जिल्ह्यापर्यंत लाईट गेलेली आहे.
चांगला उपक्रम आहे. असेच उपक्रम राबवले तर आपल्याला वीज कमी पडणार नाही. चला आपण आता आपल्या डुबरगडाची वारी करू.
दोन हजार.
हा जुना पायरी मार्ग होता जे दगडीत दगडात कातळात कोरलेला, आणि आता हा इकडे ह्या साईडला हा नवीन पायरी मार्ग बनवला आहे. आपले दादा चालले बघा त्या मार्गावरनं. मित्रांनो, आपण या पायरी मार्गाने वरती आल्यानंतर आपल्याला समोर दिसतोय आपल्या मंदिराचा कळस. तिकडे मंदिराचा कळस दिसतोय, तिकडे एक इमारत दिसते आणि बच्चे कंपनी वरती येऊन आराम करत होते. आणि छोटी ट्रॅकर काय म्हणू, कशा वाटतंय?
मस्त.
Shaurya Tracking चॅनलला बघते ना तू, कसा आहे चॅनल?
हो.
काढायचे की व्हिडिओ?
काढा.
हा, आमची छोटी सबस्क्रायबर आहे ती. <laughs> मित्रांनो, आपण ह्या गडावरती आल्यानंतर आपल्याला मध्यभागी आल्यानंतर आपल्याला उ- ह्या उजव्या हाताने आपण या पायरी मार्गाने उजव्या हाताने येऊ शकतो. इथे एक झाड आहे, त्या झाडाच्या बाजूलाच आपल्याला दोन पाण्याचे टाके लागलेले दिसतात आणि पाणी आज फुल भरलेलं आहे, पण ते स्वच्छता थोडेसे गवत वगैरे शेवाळ झालेलं आहे. एक पाण्याचा टाका इथे आहे आणि परत ह्या साईडला एक पाण्याचा टाका आहे. ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये पूर्ण हे हिरवं झालेलं आहे, ते घाण झालेलं आहे, शेवाळ जास्तच झालेलं आहे हे पाण्याच्या टाक्या. आणि वरती तिकडे ते मंदिर आहे, आपल्या वरती किल्ल्यावर जायचं आहे, तिकडे ते वास्तू दिसतात समोर. आपण पाण्याच्या टाक्या बघितल्यानंतर आपण ते मंदिर बघत होते, हे मंदिर बघू शकतात. ते दगडात बांधकाम आहे, वरती मस्त भगवा भ- पताका आपली फडकत आहे डोलाने आणि वरती कळस आहे. हे मंदिराचं दगडी बांधकाम झालेलं आहे. इकडे गणपतीची मूर्ती आहे छो एक छोटीशी, गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे आल्यानंतर आपण असं ह्या मस्त दगडी बांधकाममध्ये आपलं हे मंदिर बांधलं सप्तशृंगी मातेचं. आमच्या छोट्या कंपनीने दर्शन घेतलेलं आहे. आणि इकडे ते <laughs> तिकडे भगवी पताका
छोटा कंपनी बाय.
हे कर, मी तुला सांगतो ते
आणि परत आपले अं, दुर्गा आपलं मातेचं आपले वाह वाहन आहे आपले सिंह आणि छोटे त्रिशूळ.
वाहन आहे.
आणि आपण जाणार आहोत दर्शन करायला सप्तशृंगी मातेचं.
ते प्रतिरूप आहे सप्तशृंगीचं इथे.
सप्तशृंगी मातेचं प्रतिरूप आहे आणि छ- म्हणजे जुनी मूर्ती आहे, बघू शकता आपल्या वणीच्या आईसारखीच प्रतिरूप, सेम टू सेम. आणि हे खाली दगडात त्यांचा हा केलेला आहे चौथरा, भारी मूर्ती आहे.
इथे ती दानपेटी आहे.
वरती विठ्ठलाची आ, मूर्तीचं बनवलं आहे, कृष्ण, हनुमान, मोर, उंट, छत्रपती शिवाजी महाराज. इकडे एक फुलाचं आणि मस्त वरती छान नक्षकाम वगैरे केलेलं आहे.
आवडती.
सप्तशृंगी मातेचं आपण दर्शन घेतल्यानंतर हा बघू शकता ते आपले यज्ञ वगैरे इथे एक, एक म्हणजे आहुती वगैरे करतात इकडे पूजा. आणि हे दीपमाळ, दगडी दीपमाळ आहे, बघू शकता मित्रांनो जुनी. आणि नंतर हा मागे हा परिसर आहे डोंगराचा, टेहणी बुरुज. यादवाची इथे सिन्नरला राजधानी होती आपल्या, ते यादव राजाची शिन तो दिसतो तो सिन्नर शहर आता नवीन य- इमारती बघू शकतात.
ते समोर सिन्नर दिसतं बघ ते.
त्यावेळेस यादव रा यादवकालीन तिथे राजधानी होती यादवांची, जशी देवगिरीला होती तशी सिन्नरला पण एक राजधानी होती त्यांची, पहिल्या पहिली राजधानी. आणि आणि आता आपण जाऊ भगवा ध्वज आहे तिकडे, तिकडे जाणार आहोत.
आता आपण जात आहोत झेंड्याकडे.
आणि इकडे दिसतो हा पट्टा किल्ला, त्या साईडला पट्टा किल्ला वगैरे आहे. चला तर आपण आता भगवा ध्वज दाखवतो तुम्हाला. आपण सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतल्यानंतर खाली आल्यावर आपल्याला सपाट प्रदेश आहे, त्या सपाट प्रदेशावर आपल्या आता सध्याला आपल्या दुर्गप्रेमींनी किंवा स्थानिक लोकांनी इथे मस्त एक भगवी पताका इथे लावलेली आहे, ते बघू शकतात. आजही आपले स्वराज्याचं प्रतीक छत्रपती शिवाजी महाराजांचं अं, हे भगवी पताका आपली इथे मावळ्यांचं त्यागाचं प्रतीक इथे आपण बघू शकतो. आणि हा गड गड किल्ल्यावरून हा इकडे हा परिसर म्हाळुंगीचा हा जो म्हाळुंगी वगैरे वगैरे हा परिसर आहे म्हाळुंगी, आणि ह्या म्हाळुंगी नदीचं खोरं वगैरे दिसतं आणि आसपासचे गाव आणि तिकडे सिन्नर आणि ह्या सगळीकडे डुबेर गाव आहे. डुबेर गाव जे पहिले बाजीराव पेशवे यांचा आजोळ आहे, त्यांचा जन्म इथे झाला असा उल्लेख आहे. आपण त्यांचा वाडा तो बर्वे, त्यांच्या आजोबाचा बर्वे वाडा म्हणून प्रसिद्ध आहे. ह्या डुबेर गावामध्ये जाण्या डुबेर गावाच्या नावानेच ह्या किल्ल्याला डुबेरगड नाव पडलेलं आहे. हा परिसर माहोळ ते म्हाळुंगीचा खोऱ्या परिसर, हे इथला एक छोटासा तलाव आणि अशी इकडे वडगाव शे वडगाव आमचं मी मित्राचं गाव आहे. त्या गावातून आम्ही असं इकडे इथे आलो. इथे खाली पायथ्याला आपण जनार्दन स्वामीच्या मंदिरात दर्शन घेतलं. तिथे श नागेश्वर महाराजाचं शिवमंदिर आहे, छोटीशी सप्तशृंगी मातेची मूर्ती आहे, हनुमानाची मूर्ती आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्या आश्रमातून वरती पायरी मार्गाने वरती येऊन आपण इथे हा मातेचं दर्शन घेतलेलं आहे. तर चला आपण आता ह्या गडाच्या इथेच हे करतोय, एंड करतोय. भेटू पुढच्या वेळी, तोपर्यंत बाय. जय जाऊ जय शिवराय. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय जाऊ जय शिवराय, हर हर महादेव. म्हणजे आमच्या गडावरती छोट्या गड छोट्या छोट्या ट्रेकर भरपूर आलेले होते. मस्त त्यांनी एन्जॉय केला, फोटो काढले, व्हिडिओ काढले, मस्त मजा वाढलेल्या आहेत. ए काव्या, कसे छोट्या छोटी मस्तीखोर.
ही सगळ्यात छोटी मस्तीखोर
ही दुसरी आमची दिदू, काय ना तुझा?
अवंती.
अवंती दिदी, आमची मनो दिदी आणि ही मोठी भागो दिदी. कसं वाटलं? भारी वाटलं ना? आणि आता चला आपण आता घरी जाणार. हा.
घरी नाही.